माझं नाव नैना. मी 18 वर्षांची झाले होते तेव्हा माझं लग्न झालं. मी जितकी सुंदर होते तितकीच गर्विष्ठ आणि हट्टी होते. माझ्या सौंदर्याचा मला इतका गर्व होता की मी स्वतः पुढे कोणालाच काहीच समजत नव्हते. मी माझ्या सौंदर्याची खूप काळजी घेत असे. माझं सौंदर्य खराब होऊ नये म्हणून मी घरातील कोणतेही काम करत नव्हते. उन्हात बाहेर पडत नव्हते, कारण माझा रंग काळवंडेल याची मला भीती वाटत होती. जे कोणी मला पाहायचे ते माझ्या सौंदर्याची प्रशंसा करायचे. माझं रूप, शरीरवृष्टी आणि प्रत्येक अवयव सुंदरतेने भरलेले होते. माझ्या लग्नानंतरही माझं सौंदर्य टिकून राहावं आणि माझं शरीर फिट राहावं म्हणून मी काहीतरी असे केलं की ते ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले होते. माझ्या लग्नाला 1.5 वर्ष झालं होतं. माझे पती माझी खूप काळजी घेत असत. त्यांनी तर त्यांच्या प्रेमाने माझ्या सौंदर्यात अजून भर पाडली होती. माझं लग्न झाल्यापासून माझं आयुष्य अधिक आरामदायक झालं होतं. माझ्या सौंदर्यावर भाळूनच माझ्या पतींनी मला पसंत केलं होतं आणि लग्न केलं होतं. एके दिवशी मी चहा घेऊन माझ्या पतींसमोर बसले होते. बोलता बोलता ते मला म्हणाले, मी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो आहे जेव्हा आपला मुलगा या जगात येईल. मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, हे काय बोलताय तुम्ही? अजून आपल्या लग्नाला 1.5च वर्ष झालं आहे आणि तुम्हाला आत्तापासूनच मूल हवं आहे. तुम्हाला काय वाटतं, मूल जन्माला घालणं एवढं सोपं आहे का? मूल जन्माला घातलं की माझं सौंदर्य नष्ट होईल आणि माझ्या शरीरावर डाग येतील. माझ्या बोलण्यातील कठोरता ऐकून ते आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारलं, हे तू काय बोलत आहेस? बाळाच्या जन्मामुळेच तुझ्या सौंदर्यावर आणि ऐशारामावर असा काय परिणाम होणार आहे? मी हात जोडून म्हणाले, हे पहा, केवळ तुमच्या आग्रहाखातर मी लहान वयात लग्न केलं, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुमच्या आईने तुमचं दुसऱ्या मुलीशी लग्न लावून द्यायला नको म्हणून, कारण तुमच्या आईला आपल्यापेक्षा जास्त तुमच्या लग्नाची घाई झाली होती, कारण त्यांनाही लवकरात लवकर नातू हवा आहे आणि त्यांना त्याच्यासोबत खेळायचं आहे. पण माझ्या मनाचा कोणी विचारच करत नाही. ते काही नाही, मला लगेच मूल नको आहे. मी अजून यासाठी तयार नाही. शिवाय मी माझ्या कवळ्या तरुण वयात माझं शरीर खराब करू इच्छित नाही. खरं तर मी आणि माझ्या नवऱ्याने मिळून लग्नानंतर काही वर्ष मूल न होऊ देण्याचा निर्णय घेतला होता, पण त्यांच्या आईच्या इच्छेखातर त्यांना 2 वर्षाच्या आतच मूल हवं होतं. याच कारणावरून आमच्यात वाद सुरू झाला आणि मी वैतागून बाहेर निघून गेले.
माझी सासू बाहेर शेजारणीशी बोलत होती. ती म्हणाली, मी नेहमी देवाकडे हीच प्रार्थना करत असते की मला लवकरात लवकर नातवंडाचं तोंड बघायला मिळावं. त्यावर शेजारीण म्हणाली, तुझी सून अजून लहान आहे, तिच्यावर आत्ताच एवढी मोठी जबाबदारी घालू नकोस. मग माझी सासू तिच्यावर संतापली आणि म्हणाली, अगं तुला आठवतंय का, तुझी सून लग्नाच्या 4 महिन्यातच गरोदर झाली होती आणि एका वर्षात तुझा नातू तुझ्या हातात खेळत होता. त्यावर ती शेजारीण म्हणाली की माझी सून तुझ्या सुने इतकी कोवळी नव्हती, त्यावेळी तिचं वय आई होण्यायोग्यच होतं, पण तुझी सून अजून खूप लहान आहे. त्या दोघींचं बोलणं ऐकून माझं अजूनच डोकं फिरलं आणि मी माझ्या आईकडे जाण्याचा निर्णय घेतला. तेवढ्यात माझ्या सासूने मागून मला ओरडून थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्याकडे लक्षही दिलं नाही. माझं माहेर अगदी जवळच होतं, त्यामुळे मला जेव्हा मनात यायचं तेव्हा मी माझ्या माहेरी निघून जायचे. मी घरी पोहोचताच माझ्या भावाने मला पाहून तिरस्काराने विचारलं, पुन्हा तू घरी आली आहेस? मग आईने त्याला रागानेच म्हणाली, तू तुझ्या एकुलत्या एका बहिणीशी असं का वागत आहेस? त्यावर माझा भाऊ म्हणाला, आई, तूच तुझ्या अतिलाडाने हिला बिघडवलं आहेस. तिच्या नवऱ्याने मला फोन करून तिच्याबद्दल तक्रारी केल्या आहेत. माझ्या भावाचं बोलणं ऐकून मला राग आला आणि मी भावाला सुनावलं, माझ्याकडे लक्ष देण्याऐवजी तुझ्या बायकोकडे लक्ष दे, ती कुठल्या तरी वाईट मार्गाला लागली आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी माझ्या मैत्रिणीच्या पतीने माझ्या वहिनीला एका अनोळखी पुरुषासोबत बोलताना पाहिलं होतं आणि त्याने तिचे फोटोही काढले होते आणि ते मला पाठवले होते. पण मी शांत होते. मला माझ्या भावाचा राग माहीत होता. मला ठाऊक होतं की हे फोटो भावाला दाखवल्यावर घरात मोठा गोंधळ उडेल. तरीही मी ते दाखवले, कारण मला माझ्या भावाचा खूप राग आला होता. कारण मी जेव्हा जेव्हा माहेरी यायचे तेव्हा तेव्हा तो मला काही ना काही सुनवायचा आणि अपमानित करून माझ्या सासरी माघारी पाठवायचा. मला वाटायचं हे सगळं माझ्या वहिनीमुळेच तो माझ्यासोबत असा वागत असावा, कारण तीच त्याला माझ्याविषयी भडकवत असावी. आणि आज तर अगोदरच माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासूने माझं डोकं फिरवलं होतं. त्यामुळे मी आज विचार करण्याच्या किंवा कोणाचा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आईने मला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी म्हणाले, आता मी माझा अपमान सहन करू शकत नाही. ते फोटो पाहून त्या क्षणी माझ्या भावाने संतापून वहिनीला जोरात हाक मारली, शिल्पा, लवकर बाहेर ये. माझ्या चेहऱ्यावर आता एक समाधान होतं. मी आता माझ्या नवऱ्याचं आणि माझं भांडण विसरून माझ्या भावाच्या आणि वहिनीच्या भांडणाचा आनंद घेत होते.
आईने मला मागून पाठीत जोरात एक बुक्की मारली आणि म्हणाली, हे तू काय केलंस? मी म्हणाले, आई, मी विचारपूर्वक हे केलं आहे. आता तरी भाऊ माझ्यावर आरोप करणार नाही. माझी वहिनी रडत होती आणि भावाला सांगत होती की मी काहीही केलं नाही, मी फक्त आईला भेटायला गेले होते. तेव्हा तो तिथे मला भेटला. तो माझा फक्त एक चांगला मित्र आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा मी माझ्या भावाला म्हणाले, तुझी बायको खूप खोटारडी आहे, ती कधीच चांगलं वागू शकत नाही, तू तिच्यावर विश्वास ठेवू नको. भाऊ खूप संतापला होता आणि त्याने वहिनीला जोराची एक कानाखाली मारली. एवढी जोरात की वहिनी जागेवरच बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली होती. मला माझं समाधान मिळालं होतं. मग मी आईला म्हणाले, आता मी निघते, खूप उशीर झाला आहे, लवकरच पुन्हा भेटायला येईन. आणि भावाला म्हणाले, जर तुला अशा आणखी काही बातम्या हव्या असतील तर मला व्हॉट्सअपवरून अनब्लॉक कर आणि माझ्या संपर्कात राहा. तुझ्या पत्नीवर मी नीट लक्ष ठेवते आणि तिने तुला फसवण्याची मी परवानगीही देणार नाही. पण मला हे माहीत नव्हतं की कधीकधी काही शब्द हे एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर किती मोठा प्रभाव टाकू शकतात. लोकांचे शब्द तीरासारखे असतात, तर हृदय फारच नाजूक असतं. माझं स्वतःचं मन सुद्धा फारसं मजबूत नव्हतं. कोणी काही बोललं तरी माझ्या लगेचच डोळ्यात पाणी येत असे किंवा कधीकधी जरी मी ते सहन केलं तरी मनातून खूप त्रास होत असे. पण इतरांच्या बाबतीत मात्र मला त्याची जाणीव होत नसे. असेच दिवस निघून जात होते. मी त्या दिवसापासून माझ्या माहेरी जास्त जाणं येणं कमी केलं होतं. एक दिवस चक्क माझी वहिनी मला भेटायला आली होती. मी तिला बघून खूप आश्चर्यचकित झाले. मी मनात विचार केला की मी एवढं सगळं हिच्यासोबत केलं आणि तरीही ही मला भेटायला कशी काय आली. मी माझ्या खोलीतून बाहेर येईपर्यंत माझी वहिनी आणि माझी सासू एकमेकींसोबत गप्पा मारत बसल्या होत्या आणि मी जाताच त्या गप्प झाल्या. मग माझी सासू मला म्हणाली, तुम्ही दोघी गप्पा मारत बसा, मी आलेच. आणि ती तिथून निघून गेली. त्या दिवशी माझी वहिनी माझ्यासोबत खूप चांगली बोलत होती आणि ती मला म्हणाली, तुझ्या भैयाचं बोलणं मनावर घेऊ नको, घरी येत जा, तुझ्या न येण्याने तुझी आई नाराज असते. मग मीही मागचं सगळं काही विसरून तिच्यासोबत मन मोकळ्यापणाने गप्पा मारू लागले. तेव्हा माझी वहिनी हळूच मला म्हणाली, काय ग, तुझी सासू सांगत होती की तुला आत्ता मूल नको आहे. मग मी तिला म्हणाले, हो, मी काही वर्ष आयुष्य एन्जॉय करणार आहे, त्यानंतरच मूल होऊन देईन, कारण मी माझं शरीर बिघडवू इच्छित नाही. त्यावर माझी वहिनी हसली आणि म्हणाली, हो, अगदी बरोबर आहे. बाळंतपणानंतर स्त्रीचं सौंदर्य कमी होतं आणि नवरासुद्धा तिला दुर्लक्षित करू लागतो. आता माझ्याच बाबतीत बघ ना.
एक मूल जन्माला आल्यावर माझी अवस्था काय झाली आहे आणि माझा नवरा देखील माझ्याकडे पहिल्यासारखं लक्ष देत नाही. त्यामुळे लवकरात लवकर मूल नकोच घ्यायला. मी तिला हसून सांगितलं, काळजी करू नको, तुझा सल्ला मी पक्काच लक्षात ठेवेन. आणि माझ्या नवऱ्याचा प्रश्न असेल तर तो मला मरणानंतर सुद्धा माझ्यावरच प्रेम करेल. तो कुठेही गेला तरी शेवटी माझ्या जवळच परत येईल. पण त्यावर वहिनी गंभीर होत म्हणाली, पण नवऱ्यावर एवढा आंधळा विश्वास ठेवू नकोस. पुरुषांवर पूर्ण विश्वास ठेवला तर कधीकधी त्याचे तुकडे तुकडे होतात. नवऱ्यावर लक्ष ठेव, त्याचा फोन तपास, त्याच्या मैत्रिणी कोण आहेत हे बघ, नाहीतर त्याच्या आयुष्यात दुसरी कोणी आली तरी तुला कळणारही नाही. मी मात्र तिच्या सल्ल्याला गमतीत घेतलं. मला तिचे हे विचार जुनाट वाटत होते. मी खूप बिनधास्त स्वभावाची होते. माझ्या नवऱ्याचा फोनसुद्धा मी कधी तपासत नसे, कारण मला वाटायचं जर काही चुकीचं समजलं तर त्रास फक्त मलाच होईल, नवऱ्याला काहीच फरक पडणार नाही. आमचं लग्न काही काळ सुखात जात होतं, पण एके दिवशी नवऱ्याने माझ्यावर मूल होण्यासाठी दडपण आणायला सुरुवात केली. मी त्याला समजावून सांगत होते, कृपा करून हा विषय उगाच उकरू नकोस, मला मूल नको आहे. पण शेवटी त्याने इच्छेविरुद्ध आपली जबरदस्ती गाजवली आणि मी महिनाभरातच गरोदर राहिले. पण मी ही गोष्ट सगळ्यांपासून लपवून ठेवली होती. एके दिवशी माझी तब्येत खूपच बिघडली. मला सतत उलट्या येत होत्या. तेव्हा माझ्या सासूबाई हसत होत्या. त्यांचा हसरा चेहरा बघून मला खूप राग आला होता. मी त्यांना म्हणाले, माझी तब्येत खराब आहे आणि तुम्ही हसताय, असं काय विशेष झालंय? तर त्या म्हणाल्या, माझ्या अनुभवावरून सांगते, तुला मूल होणार आहे. आता लवकरच माझा नातू किंवा नात येईल आणि मी त्याला भरभरून प्रेम देईन. मी म्हणाले, हे काय बोलताय तुम्ही? मी डॉक्टरांकडेही गेले नाही आणि मला काही जाणवतही नाही. सासूबाईंनी पुन्हा हसत सांगितलं, डॉक्टर कितीही शिकलेले असले तरी अनुभवाचं वेगळंच असतं. मी स्तब्ध होऊन त्यांचं बोलणं ऐकत राहिले. माझं मन मात्र अजूनही आई होण्याच्या कल्पनेला स्वीकारायला तयार नव्हतं. मग मला माझ्या वहिनीची आठवण आली. माझ्या मनात विचार आला, स्त्री कितीही स्वतंत्र असली, मोठ्या पदावर असली तरी समाज तिच्याकडे एक मूल जन्माला घालणाऱ्या व्यक्तीप्रमाणेच पाहतो. पुरुष स्त्रीच्या बरोबरीने कधीही येऊ शकत नाही आणि स्त्रीही पुरुषाच्या बरोबरीने येऊ शकत नाही. मी माझ्या नवऱ्याच्या मागण्या दिवसेंदिवस सहन करत होते, पण आता मात्र माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी माझं हे दुःख फक्त माझ्या वहिनीला सांगू शकत होते. म्हणून मी माझ्या माहेरी आले आणि वहिनीला शोधू लागले. तेवढ्यात माझ्या डोळ्यासमोर अंधार आला आणि मी बेशुद्ध पडले. मला जाग आली तेव्हा माझी आई माझ्याकडे काळजीने पाहत होती.
पण मी तिला काही कळण्याच्या आत म्हणाले, आई, वहिनी कुठे आहे? तर आई म्हणाली, ती बाहेर कुठेतरी गेली आहे. मग मी तिला म्हणाले, ठीक आहे आई, खूप उशीर झाला आहे, मी आता निघते, लवकरच पुन्हा भेटायला येईन. असं म्हणून मी तिथून पळ काढणार तितक्यात तिथे माझी वहिनी आली. मग मी तिला माझ्या आईसमोरच म्हणाले की मी गरोदर आहे, पण मला हे मूल नको आहे. तेव्हा आईच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. अगं, मी किती आनंदी आहे, मी आता आजी होणार. मी माझ्या आईला समजावून सांगू लागले, पण तिने मला थप्पड मारली आणि म्हणाली, मी तुला कधीच या निष्पाप बाळाची हत्या करू देणार नाही. माझी वहिनी आमचं बोलणं शांतपणे ऐकत होती. नंतर ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, तू आयुष्यभर स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढशील की नवऱ्याच्या गुलामीत राहशील? मी स्पष्टपणे सांगितलं, मला नवऱ्याची गुलामी करायला काहीच हरकत नाही, पण मूल मात्र मला कधीही नको. मग माझ्या वहिनीने मला साथ दिली. आम्ही दोघी डॉक्टरांकडे गेलो आणि माझा गर्भपात केला. असेच दिवस गेले आणि मी 3 वेळा गर्भपात केले. आता मात्र मला मूल हवंसं वाटू लागलं, पण सगळी वेळ निघून गेली होती. एक एक करून सगळे माझ्यापासून दूर जाऊ लागले होते. मी कितीही औषधं घेतली तरी त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी मी रडत रडत आईकडे गेले, पण आई मला म्हणाली, तू तुझ्याच कर्माची फळं भोगतेस. देवाने तुला मुलं दिली, पण तू त्यांचा घात केलास. माझा नवरा आता माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत होता. आधी तो माझ्या सौंदर्यावर फिदा होता, पण आता त्याला माझं अस्तित्वही खटकू लागलं होतं. एक दिवस माझी सासू मला हळूच म्हणाली, मला माहीत आहे की तू तुझ्या 3 मुलांचे गर्भपात केले आहेस. हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी घाबरून तिच्याकडे पाहिलं, पण तिने स्मितहास्य केलं आणि म्हणाली, काळजी करू नकोस, मी तुझ्या नवऱ्याला काहीही सांगणार नाही. पण माझी सासू माझ्या खांद्यावर हात ठेवून पुढे म्हणाली, तिसऱ्या बाळाचं छोटंसं हृदय धडधडू लागलं होतं. डॉक्टरने तुला स्पष्टपणे सांगितलं होतं की त्याचा जीव घेऊ नकोस, कारण त्यात प्राण होता. पण तू तरीही ऐकलं नाहीस आणि स्वतःच्याच बाळाला या जगात येण्याआधीच संपवलंस. मी तिच्या पायावर कोसळले आणि रडत म्हणाले, आई, मी खूप मोठी चूक केली. मी मूर्ख होते. मला कळत नव्हतं की काय बरोबर आणि काय चुकीचं आहे. तिने रागाने हात मागे घेतला आणि बोट दाखवत कठोर शब्दात म्हणाली, माझ्यासमोर हे नाटक करू नकोस. मी तुला चांगलंच ओळखते. तू काही लहान मुलगी नाहीस. तुला अगदी नीट माहीत होतं की तू काय करत आहेस. तुला तुझ्या सौंदर्याची आणि शरीराची काळजी होती ना? मग आता सांग, तुझ्या त्या सौंदर्याचा काय उपयोग झाला? आज तुझा नवरा तुझ्याकडे डुंकूनही बघत नाही, कारण त्याला कळून चुकलंय की तू एक पापी स्त्री आहेस. माझी सासू मला तिरस्काराने पाहत होती. मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, हे सगळं माझ्या वहिनीमुळे झालं आहे. तिनेच मला हे सगळं करायला प्रवृत्त केलं.
हे ऐकताच माझी सासू मोठ्याने हसू लागली आणि म्हणाली, अरे मूर्ख मुली, तुला अजूनही समजलं नाही का? तुझी वहिनी तुझ्याशी एक असा खेळ खेळली आहे जो तू आयुष्यभर विसरू शकणार नाहीस. मी चमकून तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? मग सासूने थंडपणे उत्तर दिलं, तुझ्या भावाने तुला सांगितलं नाही का? तुझी वहिनी आता त्या घरात राहत नाही. तिने तुझ्या भावापासून घटस्फोट घेतला आणि कायमची निघून गेली, कारण तिला असा नवरा नको होता जो तिच्यावर विश्वास ठेवत नाही. मी सुन्न झाले. वहिनी गेली, पण का? माझी सासू पुढे म्हणाली, तुझी वहिनी खूप हुशार होती. तिला माहीत होतं की जर तू मातृत्वाचा आनंद अनुभवलास तर तुझं तुझ्या घरात स्थान मजबूत होईल. म्हणूनच तिने तुला गर्भपातासाठी प्रवृत्त केलं, जेणेकरून तू कधीही आई होऊ शकणार नाहीस. आणि ती यात पूर्ण यशस्वी झाली. मग मी माझ्या माहेरी गेले तर आईला सगळं कळलं होतं. ती खूप रडत होती आणि मला रागानेच म्हणाली, बाळा, तू हे काय करून बसलीस? मी तुला चांगल्या संस्कारांनी वाढवलं होतं, पण तू मात्र माझ्या संस्कारांची लत्तर वेशीवर टांगलीस. मी तुला एकच सांगते, आता तरी तुझ्या संसाराला टिकवण्याचा प्रयत्न कर. पुन्हा अशी चूक करू नकोस, नाहीतर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आईच्या डोळ्यातले अश्रू पाहून माझं काळीज तुटत होतं, पण मनात सतत एकच विचार येत होता, माझा नवरा, त्याने जर हे सगळं ऐकलं असेल, तो जर मला घटस्फोट द्यायचं ठरवत असेल तर? मी घाबरून गेले होते. माझ्या डोक्यात सतत विचारांचा भुंगा फिरत होता. जर माझ्या नवऱ्याने मला घरातून हकलावून दिलं तर मी कुठे जाईन? माझ्या आईची तब्येत आधीच खराब आहे, तिला माझा भार पेलणार नाही. मग मी कुठे जाईन? मला कोण आधार देईल? मी माहेरातून निघत असताना माझ्या मनात एकच भावना होती, मी माझ्या कर्माची फळं भोगत आहे. मी माझंच आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. मला अजून आठवतं की मी जेव्हा नवीन सून म्हणून या घरात आले होते तेव्हा मी माझ्या मनाशी वचन दिलं होतं की मी आता माझ्या सासूच्या सर्व शिकवणुकींचं पालन करीन. पण हळूहळू काळ बदलत गेला आणि माझ्या विचारांमध्येही बदल होत गेला. माझ्या नवऱ्याच्या प्रेमाने मी फुगून गेले होते. मला कळलंच नाही की मी कधी चुकीच्या मार्गावर गेले. पण आता मला जाणवत होतं की मी संपूर्ण आयुष्य दुःख, पश्चाताप आणि अपमानातच घालवलं आहे. जर त्यावेळी माझ्या बाळाला या जगात आणलं असतं तर आज माझं संपूर्ण आयुष्यच वेगळं असतं. माझा नवरा माझ्यासोबत असता, माझी सासू माझा सन्मान करत असती, माझी वहिनी देखील तिच्या संसारात सुखी असती. पण सगळी कहाणी त्या पापाने सुरुवात झाली, जो गुन्हा मी त्या स्वतःच्या हाताने केला. काही दिवसांपासून मी पाहत होते की आमची मोलकरीण कामाला येत नव्हती. मी सासूला विचारलं, ती कामाला का येत नाही? मग सासू हलकेसे हसली आणि म्हणाली, तुझ्या नवऱ्याने तिला कामावरून काढून टाकलं आहे आणि आता त्याने सांगितलं आहे की तुला घरातली सगळी कामं करावी लागतील. हे ऐकून मात्र माझ्या चेहऱ्यावर घामच फुटला.
कधीही घरातली कामं करू न देणारा माझा नवरा आज एवढा बदलला होता. हे ऐकून एका क्षणासाठी माझं हृदय थांबलं. मी पुढे सासूला विचारलं, पण त्यांनी असं का केलं माझ्यासोबत? तेव्हा सासू थंडपणे म्हणाली, लवकरच तुला कळेल, पण लक्षात ठेव, तुझ्याकडे फार वेळ कमी आहे. जितकं लवकर होईल तितकं लवकर उपचार घे, कारण जर तू आई झाली नाहीस तर तुझा नवरा दुसऱ्या लग्नाचा विचार करू लागेल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी लगेचच सासूला म्हणाले, ते माझ्यावर कितीही रागवले असले तरी मला कधीच सोडून जाणार नाहीत. त्यांना माहीत आहे की त्यांनी मला किती मेहनतीने मिळवलं आहे. मी अभिमानाने सांगत होते की माझ्या वडिलांनी सुरुवातीला हे लग्न मान्य केलं नव्हतं, पण माझ्या नवऱ्याने खूप प्रयत्न केले होते. घरासमोर तासन तास उभा राहायचा, तेव्हा कुठे हे लग्न जुळलं. मला खात्री होती की माझा नवरा फक्त माझाच आहे, पण मनाच्या एका कोपऱ्यात मला एक भीती वाटत होती, काहीतरी चुकीचं घडत आहे. त्यांनी माझ्याशी प्रेम करायचं थांबवलं तर? रात्री मी त्यांच्याशी बोलायचं ठरवलं, पण जेव्हा ते घरी आले तेव्हा आनंदी वाटत होते, पण मला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य अचानक नाहीसं झालं. माझ्या हे लगेच लक्षात आलं होतं. मी काही विचारणार होते, पण त्यांनी हात उंचावून मला शांत राहण्यास सांगितलं आणि कठोर आवाजात म्हणाले, तुला आता कोणतेही प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. तू तो आधीच गमावला आहेस. मी म्हणाले, तुम्ही असं का बोलताय? तुम्ही तर माझ्यावर प्रेम करताना. तर ते थंड आवाजात म्हणाले, मी कधीच एका खुनी स्त्रीवर प्रेम करू शकत नाही. जर मी कधी केलं असेल तर मी खूप मोठी चूक केली आणि त्याबद्दल मला खूप लाज वाटते. त्यांना कदाचित हे समजलं होतं की मी माझ्या तिन्ही बाळांना संपवलं होतं. ते म्हणाले, तू त्या तिसऱ्या निष्पाप जीवालाही नाही सोडलंस. तू इतकी निर्दयी कशी होऊ शकतेस? मी त्यांच्या पायावर कोसळले आणि माफी मागू लागले, पण त्यांनी मला नकार दिला. त्यांचे शब्द विषासारखे होते. जर तू इथे राहिलीस तर मी तुझ्याशी उरलेल्या थोड्याशा इज्जतीचा देखील नाश करीन. जर तुला हे टाळायचं असेल तर तुझ्या मर्जीने जा. मी ढसाढसा रडत निघून गेले. त्या रात्री मी फक्त रडत होते आणि देवाकडे क्षमा मागत होते. मी किती मोठा गुन्हा केला आहे. मी फक्त माझ्याच नव्हे तर माझ्या वहिनीच्याही आयुष्याचं नुकसान केलं आहे. तेवढ्यात माझ्याकडे एक बाई आली. तिच्या हातात एक गोंडस बाळ होतं. तिने ते माझ्या हातात दिलं. मी थरथरत बाळाचं तोंड पाहिलं आणि अवाक झाले. ते पूर्णपणे माझ्या नवऱ्यासारखं दिसत होतं. तेव्हाच माझा नवराही तिथे आला. त्याच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू होतं. तो म्हणाला, माझ्या मुलाला भेट, बघ तो किती सुंदर आहे. तो अगदी माझ्यासारखा दिसतो. मी सुन्न झाले. मी त्याला विचारलं, याचा अर्थ काय आहे? तर तो म्हणाला, मी हिच्याशी लग्न केलं आहे. ती खूप चांगली आहे, सुशील आहे. मी ओरडून म्हणाले, माझ्या अस्तित्वात तुम्ही दुसरं लग्न कसं करू शकता?
त्यांनी माझ्या गालावर एक जोरात कानाखाली मारली आणि माझ्याच शब्दात म्हणाले, जसं तू मला फसवलंस तसंच मी पण काहीही करू शकतो. माझ्या परवानगीशिवाय तू माझ्या मुलांना संपवलंस, तसंच मीही माझ्या इच्छेनुसार माझं आयुष्य जगू शकतो. त्यांनी मला कटू शब्दात सांगितलं, तू आता माझ्यासाठी फक्त तिरस्कारास पात्र आहेस. मला ते सगळं सहन झालं नाही आणि मी माझ्या माहेरी परतले. काही काळानंतर माझी आई देखील या जगातून निघून गेली. भाऊ मला विचारतही नव्हता. आता मी फक्त एकटेपणात आणि पश्चातापात दिवस घालवत आहे. मी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. त्यावरून मला समजलं की जीवनात काही गोष्टी खूप विचार करून कराव्या लागतात, नाहीतर त्या नंतर सुधारता येत नाहीत.